खरं म्हणजे ना सुपारीचा कार्यक्रम करायला आलो. इथं नवरदेव आहे बघा, हा नवरदेव आहे. डायरेक्ट सुपारीचा कार्यक्रम. आता सुपारीचा कार्यक्रम करूनच जाणार आम्ही.
सोपं काम नाही भाऊ. आज आम्ही बेक्करच्या मामाच्या घरी होतो. म्हणलो आता एवढे सगळे आलो तर बेक्करचा कार्यक्रम आम्ही आता उरकूनच टाकू.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जातोय लिंगदेवच्या यात्रोत्सवासाठी. तर माग बघताय आपला मुन्ना चुन्ना हजर आहे, पण आम्ही एक अशा खास व्यक्तीची वाट बघतोय, बेकार शक्कार येऊ राहिले. पोलीस आले बरं का, पोलीस आपले ड्युटीला निघाले. आपल्या पोलिसांना ड्युटीला जायचंय ब्राह्मणवाड्याला, पण शॉर्टकट घेतलाय आपल्या पोलिसांनी. रॉयल आणि राडा एंट्री आपल्या लिंगदेवमध्ये झाली. पब्लिक
आता आपण यात्रेच्या ठिकाणी तर आलो होतो, पण आपल्याला बेक्कर विशाल भेटणार होतो.
राडा पब्लिक, आता नाही थांबायचं.
मंदिरातून दर्शन बिर्शन करून आपण बाहेर आलो. बाहेर आल्यावरती आपल्याला तिथे एक आपला फॅन भेटला. जाऊ जाऊ मला माझे असे फॅन भेटते ना तेव्हा माझा आनंद गगनात मावत नाही. आता विशाल पण आला होता यात्रेसाठी, तो विशाल सोबत सुद्धा आपण गप्पा मारित होतो. विशाल, सुशांत, शुभम भाऊ असे सगळ्यांचीच भेट आपली या यात्रेनिमित्त झाली. आता लिंगदेवच्या यात्रेसाठी ना भरपूर सारी पब्लिक गोळा होत असती. 2025 ची पहिलीच यात्रा होती का त्या यात्रेनिमित्त रील स्टार या ठिकाणी बोलावली होती. आता या यात्रेनिमित्त आमची सगळ्यांची भेट तर झाली. काही टायमानंतर आमचा सत्कार समारंभ या ठिकाणी ठेवला होता. आता सगळ्यांच्या गप्पा एवढ्या रंगल्या होत्या ना, कोणाला कशाचंच भान नव्हतं आपण कशासाठी इथं आलो. आता या लिंगदेव यात्रा उत्सव निमित्त आपली लाडकी कृपा सुद्धा या ठिकाणी आली होती. आता या संख्याला बी काय करावं राव, या भर पब्लिक मध्ये ओढून मला बाजूला घेऊन गेला, कानामध्ये काहीतरी मला सांगत होता. आता तो माझ्या कानात काय बोलला हे मला तुम्हाला तर काही सांगता येणार नाही. मग आम्ही काय थोडस बाजूला जाऊन उभं राहू म्हणलं. आता इथं जर आम्ही कार्यक्रमाचा अंदाज बघून घेतला, म्हणलं जरा बाजूलाच असलेल्या बेक्करच्या मामाच्या घरी तरी जाऊ. मग काय बसलो आपण गाडी, मग काय गाडी मी, श्री आणि आपले सुशांत भाऊ बसलो निघालो. आता लिंगदेवचे रस्ते ना एकच नंबर आहे बरं का. आता गर्दी तर होती, तर गर्दीतून आम्ही ना सगळे गाडी बसून आणि बेक्करी आमच्या पुढे चालले होता. बेक्कर सोबत गाडीमध्ये शुभम भाऊ, विशाल आणि त्याचे काही मित्र होते आणि गाडी चालवले आपले मामा होते. सुशांत भाऊ आपण पहिल्याच भेटलो होतो आणि पहिल्याच भेटीत आपली एवढी भारी ओळख झाली ना, खरंच बरं का. सुशांत भाऊंचा स्वभाव एक नंबर आहे. आता हे मामा पुढे गाडी चालू होती, गाडी बी एवढी हळू चालू होती ना, नुसते गुचक्या खात चालली होती. बसल्या गाडी या संख्याला बी ना एवढं सुचत होतं ना, बसल्या बसल्या काही गोळ्या मारित होता. संख्याला म्हणलं जरा मागं वळून पाय, मागून मी येऊ राहिलो, तू काही बोलतो. आता आपल्या पुढे चालले होते ना, आपण त्यांच्या मागे चाललो होतो. आता रस्ता बी एवढा खतरनाक होता ना का नुसती धूळ उडत होती. पोहोचलो बाई एकदा मामाच्या घरी, कसं बस आलो बा आम्ही. उतरलो उतरलं म्हणलं आता आपला आपण प्रोग्राम चालू करू. आता इकडे एवढा अंधार पडला तर एवढा काळ्या अंधारमध्ये काळा गॉगल लावला होता. आता इकडे पोहोचलो आम्ही आणि सगळ्यांनी म्हणलं आता बसून घेऊ. आता एवढ्या अंधारमध्ये सुद्धा नाही या संख्याला ना राहत ना, मी शिवताव देत बसला.
पब्लिक आता सध्या ना आपण कुठे माहिती का, बेकार भाऊ मामाच्या घरी. हे बघा, हे सगळे कार्यकर्ते आता असे बसले. आता आम्ही सध्या कशाला आलोय माहिती का, आता आम्ही ना खरं म्हणजे ना सुपारीचा कार्यक्रम करायला आलोय.
बेक्करला तर आता प्रश्नच पडला असता करू तर करू काय मी. आता इकडे आपल्या बेक्करच्या मामासोबत गप्पा चालू होत्या आणि बाकीचे कार्यकर्ते सगळे ह्या साईडला इकडे बसले होते. जावई जर सासरवाडीला आला ना त्याचा वेगळाच थाट राहतो, तसाच बेक्कराचा होता. मग काय इकडे चहा बी आला, मग सगळे चहा पित होते. इकडे मामा आपल्या टिंगल्या घेत होते, branded prashya branded prashya म्हणून. मग सगळ्यांचा चहा बी पिऊन झाला, सगळं उरकलं, मग आम्ही फोटो काढायला भेटलो.
तर आताच आम्ही फोटोशूट वगैरे केलाय आणि फिलिंग टाकत कसं आहे माहिती का, अशी भेट झाली पाहिजे.
मामा तिकडे काय आज ऐकत नाही बा, मामा तर नुसतं धनुष बाणात ताणच बसली होती.
अरे बाप, तिथून सीन शिफ्ट होतो डायरेक्ट मंदिराकडं. इकडे सोंगाचा कार्यक्रम एकच नंबर चालू होता.
फुल राडा पब्लिक हवा. आता सध्या सत्काराचा कार्यक्रम होणार आहे, तर वेट करा तुम्ही, एकच नंबर.
त्यानंतर आमचा सत्कार समारंभ पार पडला. सगळे अकोल्याचे आणि संगमनेरचे सगळे vlogger सगळे एका फ्रेममध्येच बघायला भेटले.
अकोले तालुक्यातले तसेच संगमनेर तालुक्यातले जे रजिस्टर तुम्ही या ठिकाणी बोलवले, नव्याने आम्ही सगळ्यांनी सुरुवात केली आणि त्याचा मान तुम्ही राखलाय. तर मी सगळ्या लिंगदेव ग्रामस्थांचा आभार मानतो आणि ते जेवढे पब्लिक, जेवढे बंधू भगिनी जमले त्यांचा सुद्धा आभार मानतो. आणि असाच आम्हाला प्रेम देत राहा, असाच सपोर्ट राहू द्या. अशा तुमच्या सपोर्टमुळे एखादा छोटासा किंवा एकदम छोटासा कलाकार सुद्धा अशा स्टेजवरती येऊन राहतोय, तर त्यामुळे तुमचा सपोर्ट असल्यामुळे आम्ही मोठ्या लेवलपर्यंत सुद्धा राहू शकतो. तर धन्यवाद आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल.
त्यानंतर आपल्याला आपले नन्हे मुन्ने फॉलोअर सुद्धा या ठिकाणी भेटले. आता हे कार्यकर्ते आले आणि मला म्हणायला लागले, भाऊ आम्ही तुमचे व्हिडिओ दररोज बघतोय. त्यानंतर आम्ही सगळे सोंग कसे सजवतात ते बघायला गेलो. आता इकडे सगळे सोंग विंग सजवायचं काम चालू होतं. ह्या रूम मध्ये सगळं साहित्य ठेवलं होतं, मुखवटे होते, गदा होत्या, भरपूर काय काय होतं. आता याचाच उपयोग करून ते रात्रीचं सोंग सादरीकरणाचं काम करणार होते. आपल्याला हे मुखवटे असे दिसत असतील, पण याच्या मागे ना लाखोची उलाढाल आली. सोंग सादरीकरण गावातले लोकच करीत असतात. हे सोंग कोण सादरी करणार आणि याचं पात्र कोण घेणार याचा सुद्धा निलाव होतोय. निलावामध्ये बोली होती आणि बोलीला जेवढे पैसे लागतात तेवढे पैसे देऊन सोंग सादरी करायचं असते.
मित्रांनो, इथं Byakkar re vlogs म्हणून येत असेल तिथं लवकर राहून सबस्क्राईब करा.
अरे नाही रे, याचं काय ऐकू नका, ब्लॉग संपलाय. तर लिंगदेवची यात्रा खूप मस्त झाली, सगळ्यांना भेटलो, खूप भारी वाटलं.
एकदम भारी.
तर असंच पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही सहभागी व्हा आणि आम्हाला भेटा. चला पब्लिक, बाय.
धन्यवाद धन्यवाद.
चॅनलवरती नवीन असतात चॅनलला, माय चॅनलला.
भेटू पुढल्या ब्लॉग मध्ये.